मानधन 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 नको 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 नको. वेतन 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 हवे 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 हवे. वेतनचा हक्क माझा आता हा मला हवा. माझ्या हक्काचं मी मागते, संविधानाला मी जागते. वेतनचा हक्क माझा आता हा मला हवा. माझ्या हक्काचं मी मागते, संविधानाला मी जागते. वेतन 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 हवे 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 हवे. श्वासाविना आहे जसे हे तन, वेतन विना आहे तसं जीवन. तुळशी विना जसे अंगण, सेविके विना तसे शासन. श्वासाविना आहे जसं हे तन, वेतन विना आहे तसं जीवन. तुळशी विना जसे अंगण, सेविके विना तसं शासन. श्रमले मी जीवनभर, हे कळे का ना तुला? आ, आ, आ. वेतनचा हक्क माझा आता हा मला हवा. माझ्या हक्काचं मी मागते, संविधानाला मी जागते. वेतन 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 हवे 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 हवे. अपघाती काळ आला जरी, पेन्शन मला पाहिजे हाती. घडले दुर्दैवी काहीतरी, पेन्शनची ढाल हाती हवी. अपघाती काळ आला जरी, पेन्शन मला पाहिजे हाती. घडले दुर्दैवी काहीतरी, पेन्शनची ढाल हाती हवी. म्हातारपणी आधार नको हवा का मला? आ आ आ. वेतनचा हक्क माझा आता हा मला हवा. माझ्या हक्काचं मी मागते, संविधानाला मी जागले. वेतन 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 हवे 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 हवे.